नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, Vaicharik Akhada या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण धारावीचा इतिहास, सद्यस्थिती आणि पुनर्विकासाचा मार्ग या विषयावर चर्चा करणार आहोत. धारावी ही केवळ भारतातीलच नव्हे तर संपूर्ण आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टीपैकी एक आहे. पण धारावीचा विचार केवळ झोपडपट्टी म्हणून करणं चुकीचं ठरेल. इथली अर्थव्यवस्था, उद्योगधंदे, संस्कृती आणि सामाजिक रचना मुंबईसाठी महत्त्वपूर्ण आहे. धारावीच्या पुनर्विकासावर अनेक दशके चर्चा झाली, सुरू आहे, परंतु अद्याप निश्चित स्वरूपात काहीच झालेलं नाही. आपण धारावीचा संपूर्ण इतिहास, तिची सद्यस्थिती, समस्यांचे स्वरूप आणि पुनर्विकास प्रकल्प याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. आजची धारावी ही पूर्वी माहीम बेटाचा एक भाग होती आणि इथे कोळी, आगरी आणि कुणबी समाजाचे लोक वास्तव्य करून होते. या भागातील प्रमुख व्यवसाय मासेमारी आणि शेती होता. त्या काळी मुंबई अनेक बेटांनी वेढली होती आणि पश्चिम किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणावर मिठाच्या साठ्यामुळे मीठ उत्पादन हा महत्त्वाचा व्यवसाय होता. ब्रिटिश राजवटी दरम्यान मुंबईचा वेगाने विकास होऊ लागला. 19व्या शतकात ब्रिटिशांनी अनेक शहरीकरण प्रकल्प राबवले. 1980च्या दशकात मुंबईतील गिरण्या, बंदरं आणि इतर व्यवसायामुळे ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित लोक मुंबईत आले. मुंबईच्या केंद्र भागातील कामगारांना परवडणारे घर उपलब्ध नव्हते, त्यामुळे त्यांनी माहीम आणि धारावीच्या आसपास झोपड्या उभारण्यास सुरुवात केली. ब्रिटिश प्रशासनाने धारावीचा पुनर्विकासासाठी फारशी काळजी घेतली नाही, त्यामुळे तेथील वस्त्या नेहमीच अनधिकृत राहिल्या. 1920 ते 1940च्या काळात दक्षिण भारत, उत्तर भारत आणि गुजरातमधून आलेल्या अनेक लोकांनी इथे उद्योगधंदे सुरू केले. 1950 पासून ते 2000 पर्यंत या कालखंडात औद्योगिकरण वाढले आणि मुंबईत रोजगाराच्या मोठ्या संध्या उपलब्ध झाल्या. त्यामुळे देशभरातून लोक मुंबईत स्थलांतर करू लागले. 1950 ते 1970च्या काळात धारावीमध्ये मोठ्या प्रमाणावर झोपड्या उभ्या राहिल्या.
महानगरपालिकेने धारावीचा झोपडपट्टी म्हणून अधिकृत नोंद केली. 1980 ते 1990 मध्ये धारावीच्या अर्थव्यवस्थेत लघु उद्योग आणि हस्तकलेचा मोठा सहभाग झाला होता. धारावी ही केवळ झोपडपट्टी नसून एक महत्वाचे आर्थिक केंद्र आहे. इथे असलेले छोटे आणि मध्यम उद्योग संपूर्ण मुंबईतील व्यावसायिकांशी जोडले गेले आहेत. धारावीतील मुख्य उद्योग म्हणजे चमड्याचे उत्पादन. धारावीच्या चर्म उद्योग संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. लहान कारखाने चमड्याची निर्मितीने चमड्याच्या वेगवेगळ्या उत्पादनाची निर्मिती करतात. कुंभारवाडा. धारावीतील कुंभारवाडा हा पारंपरिक मातीच्या भांड्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे कपडा उद्योग, शिवणकाम, डिझायनिंग आणि हातमागावर आधारित उत्पादने येथे चालतात. प्लास्टिक उद्योग धारावीत मोठ्या प्रमाणात आहे. धारावीत दररोज टनच्या टन प्लास्टिक रिसायकलिंग केलं जातं. अन्न उद्योग, छोटे खाद्यपदार्थ निर्मिती उद्योग आणि घरगुती जेवणाचा व्यवसाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालतो. बांधकाम उद्योग, लहान आणि लाकडी लोखंडी वस्तूचे उत्पादन. बांधकाम उद्योग, लहान लाकडी आणि लोखंडी वस्तूंचे उत्पादन इथे मोठ्या प्रमाणावर होते. धारावीतील अनेक उत्पादने निर्यात केली जातात, विशेषतः चमड्याच्या वस्तू, हातमागाचा कापड आणि मातीच्या वस्तू. परदेशी बाजारपेठेत यांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. धारावीच्या वेगाने झालेल्या वाढीमुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. धारावीतील मुख्य समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली लोकसंख्या. धारावीमध्ये 2.5 चौरस किलोमीटरच्या क्षेत्रात सुमारे 8 ते 10 लाख लोक राहतात. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणावर गर्दी निर्माण झालेली आहे. घरांची कमतरता, बहुतांश लोक झोपड्याच्या अरुंद घरामध्ये राहतात, जे आरोग्यासाठी हानिकारक आहे. धारावीमधील अनेक ठिकाणी नियमित स्वच्छ पाणी पुरवठा देखील होत नाही. स्वच्छतेचा अभाव, कचऱ्याचा योग्य विल्हेवाट लावण्याची व्यवस्था धारावीमध्ये नाही. शौचालयाची कमतरता, सांडपाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होताना या ठिकाणी दिसत नाही. वाहतुकीची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. अरुंद रस्त्यांमुळे आणि अतिक्रमणामुळे वाहनांची मोठी गैरसोय होते. शिक्षण आणि आरोग्य सुविधा या तुटपुंज्या प्रमाणात आहेत. येथे सरकारी शाळा आणि दवाखाने असले तरी त्यांच्या सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत. महाराष्ट्र शासनाने धारावीच्या पुनर्विकासासाठी धारावी पुनर्विकास प्रकल्प, Dharavi development project DRP ही महत्वाकांक्षी योजना 2004 मध्ये आणली, पण अद्याप ती पूर्ण झालेली नाही.
2022 मध्ये नवीन प्रस्ताव आणण्यात आला. यामध्ये धारावीच्या 5 सेक्टरमध्ये विभाजन करून टप्प्याटप्प्याने पुनर्विकास केला जाणार आहे. धारावीचा विकास करतेवेळी धारावीकरांच्या काही प्रमुख मुद्दे आहेत, काही मागण्या आहेत. त्या मागण्या म्हणजे धारावीतील रहिवाशांना त्यांच्या हक्काचे घर धारावीतच मिळायला पाहिजे. धारावीतील स्थानिक उद्योजकांना चालना देण्यासाठी व्यापारी संकुल, बाजारपेठा निर्माण करण्यात यायला पाहिजेत. चांगल्या पायाभूत सुविधा उभारण्यात याव्यात. मुलांना खेळण्यासाठी क्रीडा संकुले असावीत, मैदाने असावीत. त्याचप्रमाणे गाड्यांच्या पार्किंगची सोय देखील या पुनर्विकासामध्ये असावी. भाजी मार्केट उपलब्ध असावीत, भाजी मंडई उपलब्ध असावीत. निर्माण होणाऱ्या सोसायट्यांचं मेंटेनन्स हे विकासक करतील. विकास करताना, धारावीचा विकास करताना धारावीची ओळख आणि तिची सामाजिक रचनेवर परिणाम होणार नाही याची काळजी घेण्यात यावी. मित्रांनो, धारावी केवळ झोपडपट्टी नसून ती मुंबईची अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. धारावीतील रहिवाशांचे पुनर्वसन, स्थानिक उद्योजकांचे संरक्षण आणि आधुनिक पायाभूत सुविधा या तीन घटक लक्षात घेऊन पुनर्विकास करणं आवश्यक आहे. धारावीच्या नावाखाली धारावीतील नागरिकांवर अन्याय होता कामा नये. मित्रांनो, धारावीचा विकास म्हणजेच गरीब आणि मध्यमवर्गीय कामगारांच्या सशक्तीकरण करणं आणि मुंबईच्या भविष्याचा कणा मजबूत करणं. आपल्या सर्वांचा, सर्व धारावीकरांचा एकच ध्यास, धारावीचा संपूर्ण विकास. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार.